सलग 10 वर्षापासून चालत आलेली परंपरा श्रावण महिन्याच्या दुसऱ्या सोमवारला जी कावड यात्रा चिंचाळेश्वर महादेवापासून निघून पूर्ण रस्ताभर म्हणजे कळमनुरीच्या महाराष्ट्रीय महामार्गावरून निघत लाखो संख्येने शिवभक्त या कावड यात्रेत सामील होतात आणि त्यासोबतच अनेक शिवभक्त या कावड यात्रेत सामील होऊन गंगा अमृतधारा hingoli अमृतधारा कयाधू मंदिर इथे या कावड यात्रेचं विसर्जन इथे या ठिकाणी होते. यासोबतच ही परंपरा तर चालत आलेली आहे, पण यावेळेचं विशेष असं की तिसऱ्यांदा सलग शिवसेना पक्ष प्रमुख एकनाथभाई शिंदे हे सुद्धा इथं उपस्थित होणार आहे. त्यासोबतच आमदार संतोषदादा बांगर यांच्या आग्रहाला विनंती देऊन ते इथे उपस्थित आहे. पण तिसऱ्यांदा इथे उपमुख्यमंत्री शिंदे साहेब इथे उपस्थित राहणार आहे. कशी तयारी असणार आहे आपण त्याबद्दल शिवसेना आमदार यांच्याकडून माहिती घेऊया. दादा, तिसऱ्यांदा साहेब इथे येत आहे, कशी तयारी असणार आहे?
तुम्ही तुमच्या माध्यमातूनच मला वाटते की संपूर्ण महाराष्ट्राला दाखवसाल. लाखोच्या संख्येने या ठिकाणी शिवभक्त शिवसैनिक या कावडमध्ये उपस्थित राहणार आहेत. या महाराष्ट्राचे मुख्य नेते आदरणीय एकनाथभाई शिंदे हे सुद्धा सर्व शिवभक्तांना संबोधित करणार आहेत. आणि तुम्ही जर बघितलं तर संपूर्ण भगवे ध्वज, मोठमोठाल्या होल्डिंग, डीजे, ढोल, ताशा, बँड पथक आणि छोटे छोटे वारकरी सुद्धा याच्यामध्ये मोठ्या संख्येने सहभाग नोंदवणार आहेत. त्यामुळे अतिशय भव्य दिव्य महाराष्ट्रातही असा सोहळा कुठं बघायला आपल्याला भेटणार नाही, असा सोहळा या ठिकाणी पार पडणार आहे.
नक्कीच दादा, हा कावड यात्रेचा सोहळा कधी कुठे असा घडत नाही, असा आपल्या हिंगोली जिल्ह्यामध्ये नातं हे भाग्यच आहे आणि यासाठी तरुणाई सुद्धा अत्यंत उत्साही सुद्धा आहे. पण एक गोष्ट अजून आहे दादा, की या ठिकठिकाणी यावेळेस अत्याधिक प्रमाणात बॅनर आहेत बऱ्याच ठिकाणी, म्हणजे पूर्ण महामार्ग आणि रस्ते, चौक, गल्ल्या सुद्धा या वर्षी आनंद म्हणजे इथे बॅनर लागलेले याचे काय वैशिष्ट्य काय आहे?
एक हिंगोली जिल्ह्याचा आज दिवाळीचा सण आज मला वाटते की उद्या लोक साजरा करणार आहे, कारण की भोळ्या शंकराचं आगमन या हिंगोली जिल्ह्यामध्ये होणार आहे. वाजत गाजत नाचत या ठिकाणी महिला सुद्धा तुम्हाला सांगतो इच्छुक आहेत की आम्हाला कावड यात्रेमध्ये यायचंय, पण मी त्यांना शब्द दिलाय की कावड यात्रा यावेळेस तुम्ही ठिकठिकाणाहून बघा, पण दुसऱ्या वर्षी निश्चितपणे दुसऱ्या वर्षी ज्यावेळेस 2026चं कावडचं नियोजन राहील त्यावेळेस महिला सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये या कावडमध्ये सहभागी होतील.
एक जिल्हा प्रमुख म्हणून आपण पक्षाचं काम करत होतात, तेव्हापासून आपण ही कावड यात्रा घेता, तेव्हापासून जर तो आजचा हा जनसमूह सागर आपण बघताय तर आपल्याला कसं वाटतंय?
मला असं वाटतंय की एक हिंदुत्वाचा सण आहे आणि हिंदुत्वाचे ज्वलंत विचार सरसेनापती बाळासाहेब ठाकरेंनी जे आमच्यामध्ये रुजले तेच विचार आम्ही जनतेच्या समोर नेतोय. आणि आज या ठिकाणी माझा भगवा ध्वज म्हणजे भगवंताचा भगवा ध्वज आहे, तो मानाने डोलानी फडकावा यासाठी ही कावड यात्रा दरवर्षीप्रमाणे आम्ही काढत असतो.
शेवटचा प्रश्न दादा, आता कळमनुरी इथून ही कावड यात्रा सुरुवात होणार आहे आणि Hingoli इथे हिचं या कावड यात्रेचं कयाधू अमृतधारा इथे विसर्जन होणार आहे, तर या दरम्यान पूर्ण रस्ताभर कशी व्यवस्था असणार आहे आणि काय आव्हान कराल आपण शिवभक्तांना?
चिंचाळेश्वर महादेव मंदिरापासून ही कावड यात्रा निघत असते. तर हे गांधी चौकाचं जर डिस्टन्स जर बघितलं तर मला वाटते 18 ते 19 किलोमीटर आहे. याच्यामध्ये व्यापारी, सर्व शेतकरी, कास्तकरी सर्वच या ठिकाणी रस्त्याने अन्नदानाचा कार्यक्रम त्यांनी ठेवलेले आहे. या ठिकाणी तुम्हाला सांगतो की रस्त्याने आपल्याला बघायला भेटल. एखाद्या ठिकाणी सभा घेणं ही साहजिक असतं, पण 18 किलोमीटर 1 लाख शिवभक्त घेऊन येणं हे सोपं नसतं. पण मला वाटते त्या भोळ्या शंकराच्या आशीर्वादानं या ठिकाणी Hingoli जिल्ह्यामध्ये आम्ही करतोय.
अर्थातच आपल्या जिल्ह्यालाही आठवे ज्योतिर्लिंगाचं ज्याची मान्यता दिलेली आहे, औंढा नागनाथ सुद्धा याच जिल्ह्याला आपल्याला लाभलेले आहे आणि तमाम शिवभक्तांच्या भावना सुद्धा याशी जुळलेल्या आहेत. गेल्या अनेक वर्षांपासून जी चालत आलेली परंपरा कावड यात्रेची आहे, दिवसेंदिवस यामध्ये लाखो शिवभक्त जे आहेत सामील होऊन जिल्ह्यातच नव्हे तर जिल्ह्यातून सुद्धा या कावड यात्रेच्या निमित्त इथे लाखो तरुणाई आणि वयोवृद्ध कावडच्या माध्यमातून दर्शवतात. यासोबतच आपल्याला उद्या ज्या लाखो भाविकांचे आनंद जो आहे बघायला मिळणारच आहे. माझ्यासोबत तोपर्यंत बनत राहा. मी पल्लवी अटल, M Marathi news channel, Hingoli जिल्हा प्रतिनिधी.